नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारलेकर यांचं शुश्रूषा हार्ट केअर हॉस्पिटल इथे आला आहेत, नेरुळ इथे आला आहेत. कृपया पेशंटचे नाव सांगा.
पेशंटचं नाव
संभाजी आबाजी सोनवणे. आम्ही आलो तुर्भे, पण माझं गाव सातारा आहे.
किती तुमचं आज?
आता 77 चाललंय.
77. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
त्रास मला किडनीचा त्रास होता आणि सगळ्यात हे हॉस्पिटल मला फार आवडलं.
किडनीचा त्रास होता. ते आवडलं?
गोष्ट आवडले म्हणजे माणसं फार छान आहेत.
हां, माणसं
सगळे मदत त्यांनी केली, कुणीही असं उर्मट बोलत नाही, एकदम चांगलं.
नाही ना. हां, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब कसे?
खरं सांगतो मी तुम्हाला,
डॉक्टर कसे वाटले?
चांगली डॉक्टरची सेवा आपल्या घरच्यासारखी बोलतात, अगदी मस्तपैकी.
चांगले वाटले. हां हां, चांगले बोलतात.
अरे काय खरं सांगतो मी तुम्हाला,
बरोबर. बरं, तुम्ही इतरांना काय संदेश द्याल आमच्या हॉस्पिटलबद्दल?
संदेश हे चांगलाच देणार ना. हे हॉस्पिटल सगळ्यात एक नंबरचं आहे,
वा वा वा, ठीक.
हा संदेश देणार आहे मी.
हां.
ॲक्च्युली काय झालं की यांचं डायलिसिस बरेच त्यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे 2-3 टीका हॉस्पिटल केली, पण जेव्हापासून आम्हाला समजलं की ह्या हॉस्पिटलबद्दल आम्हाला माहीत होतं, कारण का तसं तारळेकर सरांशी आमचे बरेच माझे भाऊ वगैरे पोलीसमध्ये वगैरे असल्यामुळे आमचं फॅमिलीचं पोलीस प्लॅन इथं असल्यामुळे सरांच्या सोबत आमचे चांगले संबंध आहेत.
हं, हं. चांगलं सर. हां.
मग ज्यावेळी मला कळालं की यांच्यासाठी इथं देखील ती सुविधा उपलब्ध आहे, त्यावेळी मी आलो, रिक्वेस्ट केली की सरांना फोन केला तर सर म्हटले नक्की जर ICU खाली असेल तर तुमचा पेशंट नक्कीच घेणार.
हं, हं.
आणि सुदैवाने सरांनी ती सोय केली आणि ह्यांना ज्यावेळी आणलं होतं त्यावेळी ते ICUमध्ये ॲडमिट केलं होतं आणि अतिशय बिकट परिस्थिती होती. पण जसं सरांचं बोलणं म्हणा, इथल्या स्टाफचं, कारण ह्याच्या अगोदर मी स्वतः जाणूनच होतो, त्यामुळे मी सासऱ्यांना इकडे रेफर केलं की खरोखर इथं म्हणजे बरं वाटलं.
हं, हं.
आणि विशेष म्हणजे आता काय, आता हे बरे, आता जरा व्यवस्थित आता चालत आम्ही चाललोय आता घरी.
चांगलं.
तर हे काय म्हणतात की यांचं डायलिसिस आहे जे ते इथंच व्हावं, ते हट्ट करायला.
धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि तुमचे अनुभव आमच्यासोबत शेअर केले. वेबसाईट.
सर्वांनी खरंच तारळेकर सरांच्या
आणि
सगळ्या बाबतीत चांगली सेवा मिळते.
हॉस्पिटल आणि सगळ्या इथलं स्टाफचं म्हणजे कसं आहे की कुठेही कुठल्याही हॉस्पिटलमध्ये गेलो आपण तर काय आनंदाने जात नाही, पण जातेवेळी जे दुःख असतं ते तिथल्या लोकांशी बोलून जेवढं हलकं होतं मग ते महत्वाचं असतं.
ते
हो.
म्हणजे मॉरल सपोर्ट जो आहे तो इथं चांगल्या प्रकारे मिळतो. खरोखर खूप धन्यवाद सगळ्या स्टाफचं देखील.
आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आठवड्यातनी 2 वेळ मला डायलिसिस होतं, पण हिथं आल्यावर एकच वेळ झालं,
हां, बोला. हं. अरे वा वा. <laughs>
हप्त्यातून एक वेळ.
अच्छा.
आता ते बी सर्व रिपोर्ट माझे नॉर्मल आहेत.
हं, हं.
आता काही डॉक्टर लोक करतील त्याच्यावर आहे.
धन्यवाद, धन्यवाद, तुम्ही इथे आलात आणि आमच्यावर विश्वास ठेवला त्याबद्दल धन्यवाद.
हां, नाही, चांगले चांगले. आणि हे जे बोललो ना मी, मला कोणी सांगितलेलं नाही.
तुम्हाला पुढील हां,
जे मला जे वाटलं पटलं तेच मी तुम्हाला बोललो.
ते तुम्ही बोला. धन्यवाद काका, धन्यवाद.